तुमच्याकडेही गाजर असेल तर ही रेसिपी नक्कीच पहा. रेसिपी एवढी कमालीची आहे, पोटभरीची आणि पौष्टिकसुद्धा आहे. आता मुलांच्या शाळा चालू होतात आहे, तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. टिफिनसाठी झटपट अशी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. चला पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा, इथे मी एक गाजर घेतले. आता हे केशरी गाजर आहे, लाल गाजर सध्या मिळणार नाही. जर तुम्हाला ते मिळालं तर आवर्जून तुम्ही तेच गाजर घ्या, पण आता इथे मी केशरी गाजराचा वापर करते. गाजर आधी मी स्वच्छ धुवून घेतले. ह्याची मागची पुढची बाजू आपण थोडी कट करून घेऊया. त्यानंतरनं पिलरच्या साहाय्याने अशा पद्धतीने ह्याची साल काढून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये अजून काय वापरू शकता, कशा पद्धतीने हा पदार्थ करू शकता ते सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती भरपूर अशा छान छान रेसिपीज मी अपलोड करत असते. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि रेसिपी कशी वाटतीये ते सुद्धा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर कमेंट करून सांगा. तर पहा, इथे गाजरची मी साल काढून घेतली. त्यानंतरनं अशा पद्धतीने बारीक किसणीने हे गाजर किसून घेऊया. खूप मोठ्या किसणीने किसायचं नाही आहे आपल्याला, असं बारीक किसणीनेच किसून घ्यायचे. पण जर तुमच्याकडे ही किसणी नसेल तर मग मोठ्या किसणीने किसलं तरी चालेल. पहा, इथे मी हे संपूर्ण एक गाजर किसून घेतलं. आता हा पदार्थ मी दोन जणांसाठी करते, तर इथे मी एका गाजरचा वापर केला आहे. पहा, एक मोठं असं भांडं घ्यायचे, यामध्ये आपल्याला गरजेनुसार आधी पाणी घालून घ्यायचं. तर इथे मी जवळपास दीड पेला इतपत पाणी घालणार आहे. गरज पडली तर नंतर पुन्हा पाणी आपण वाढवू शकतो. आता ह्या पाण्यामध्ये सगळ्यात आधी आपण गाजर घालून घेऊया. तर पहा, इथे मी किसलेलं संपूर्ण गाजर या पाण्यामध्ये घालून घेतलं अशा पद्धतीने. आता आपण हे पाण्यात मिक्स करून घेऊया. त्यानंतरनं माझ्याकडे इथे कोबी होता म्हणून मी कोबीसुद्धा असा पातळ उभा कट करून घेतलाय.
जर तुमच्याकडे कोबीऐवजी सिमला मिरची असेल किंवा पालक असेल किंवा तुमच्याकडे इतर कोणतीही भाजी असेल ती तुम्ही यामध्ये घालू शकता. छान बारीक कट करून घ्यायची आणि कोणतीही भाजी तुम्ही यात नक्कीच वापरू शकता. तर पहा, इथे मी कोबी घालून घेतला. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करूया. त्याचबरोबर मी इथे ओवासुद्धा घालून घेणार आहे. तर पहा, एक छोटा चमचा ओवा इथे मी तळहातावर घेतला आहे, तो छान क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. ओवा घातला की लगेचच आपण काही मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी अगदी थोडीशी हळद घातली, सोबतच कलरसाठी म्हणून लाल तिखट घालायचे आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर घालायची आहे. लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर घातली, त्यानंतरनं धना पावडर घातली. चाट मसाला घालायला मात्र विसरू नका. चाट मसाला नसेल तर थोडासा लिंबाचा रस घातला तरी चालेल. बघा, इथे मी कसुरी मेथीसुद्धा घातली अगदी थोडी. आता हे सर्व मसाले आधी एकजीव करून घेऊया, म्हणजे मसाले सगळीकडे व्यवस्थित लागले जातात. त्यानंतरनं मी यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे. पहा, इथे मी वाटीने दीड वाटी इतपत गव्हाचं पीठ घेतलं. भाज्या जास्त घ्यायच्या आहेत आणि पीठ कमी घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घेऊया. ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे, भाजी चपातीपेक्षा तर सोपीच आहे. फक्त भाज्या कट करून घ्यायच्या किंवा किसून घ्यायच्या आणि पिठामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या. पहा, इथे मी थोडं थोडं करून पाणी घालतीये. आपल्याला हे पीठ खूप घट्ट करायचं नाहीये, त्याचबरोबर अगदी पातळही करायचं नाहीये. पीठ कसं हवं ते सुद्धा व्हिडिओत पुढे दाखवते. टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे, पौष्टिकसुद्धा आहे. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यामुळे मुलांच्या पोटात भरपूर भाज्याही जातात, त्याचबरोबर त्यांना काहीतरी चविष्ट आणि वेगळं खायला मिळतं. पहा, इथे मी अशा पद्धतीने हे पीठ थोडं थोडं करून पाणी घालून छान असं तयार करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. आता इथे अशा पद्धतीने हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. चला गॅसकडे वळूया. पहा, गॅसवरती मी आधीच पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता. आता यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचे. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तूप वापरलं तरीसुद्धा चालणार आहे.
मी पॅनला संपूर्ण साईडने असं तेल लावून घेतलं. आता यावरती हे बॅटर घालून घेऊया. बघा, बॅटर खूप घट्ट नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. बॅटर अगदी या पद्धतीने हवं आहे. छान असं हे बॅटर आपण पसरवून घेऊ आणि झाकण ठेवून एक दीड मिनटं एका साईडने होऊन देऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरती हा पराठा किंवा धिरडं भाजल्यामुळे छान असं आतपर्यंत भाजलं जाईल आणि कच्चं राहणार नाही. पहा, मी साईड पलटी करून घेतली आणि आता पुन्हा दीड मिनिटासाठी झाकण ठेवलं. दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घेऊया. आता काही वेळेस कमेंट येते की ताई थोडं पटपट सांगत जा, खूप ल टाईम लावतेस किंवा, तर कसं होतं बऱ्याचदा काही लोकांना समजत नाही आणि मला भरपूर कमेंट अशाही येतात की ताई खूप शांततेत सांगितलं त्यामुळे आम्हाला लिहून घ्यायलाही सोपं गेलं, त्याचबरोबर रेसिपीसुद्धा खूप छान पद्धतीने समजली. तर काही जणांना स्लो सांगितलेलं आवडतं तर काही जणांना खूप फास्ट हवं असतं, तर थोडंसं ॲडजस्ट करा प्लीज. माझा एवढंच उद्देश असतो की प्रत्येकाला रेसिपी व्यवस्थित समजली गेली पाहिजे. अजिबात कोणाचीही रेसिपी फसता कामा नये आणि कोणता पदार्थ मिस होता कामा नये. जर घाईघाईमध्ये आपण मसालेसुद्धा सांगितले ना तर काय होतं, बऱ्याचदा एखादा मसाला आपल्याकडनं स्किप होतो, आपण नीट ऐकत नाही किंवा माझ्याकडनंही जर मी फास्टमध्ये सांगते तर एखादा पदार्थ राहून जाऊ शकतो. त्यामुळे थोडं स्लो असं सांगत असते मी, म्हणजे मग प्रत्येकाला समजेल. तर पहा, इथे मी दुसराही पराठा तुम्हाला घालून दाखवते यावरती. तुम्ही याला डोसेही म्हणू शकता गव्हाच्या पिठाचे आणि खरंच खूप छान होतात, पौष्टिकसुद्धा आहे आणि झटपट होतात, फारसा वेळ लागत नाही. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता. हा पदार्थ एवढा चविष्ट आहे की तुम्ही नाश्त्यात जरी केला किंवा टिफिनमध्ये जरी दिला दिला ना तरी मुलं लंचमध्ये डिनरमध्ये सुद्धा हा पदार्थ मागतील, इतका चविष्ट होतो. आता माझी मुलं तरी मागतात, कधीही मागतात आणि मी अगदी त्यांनी कधीही मागू दे, ज्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या भाज्यांपासून त्यांना हे धिरडं करून देते. माझी मुलं धिरडं नाही, याला डोसा म्हणतात, म्हणून म्हटलं तुम्ही डोसा म्हणा किंवा धिरडं म्हणा, पण पदार्थ खायला कमाल आहे. एकदा नक्की ट्राय करा. आता मोठ्यांसाठी देताय तर चहासोबत देऊ शकता, लहान मुलांना केचपसोबत किंवा पुदिन्याची चटणी असेल, इतर कोणते सॉस असतील किंवा चटण्या असतील त्यासोबत तुम्ही देऊ शकता किंवा हा नुसता असाच खायलासुद्धा छान लागतो. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने सगळे परा पराठे किंवा धिरडे डोसे करून घेणार आहे.
गरम गरम खायला खूप छान लागतात, थंड झाले तरीही कमालच लागतात. तर पहा इथे मी तीन पदार्थ हा म्हणजेच पराठा करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही करून घेणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पहा किती मऊ लुसलुशीत असे हे धिरडी झालेली आहेत. खूप सॉफ्ट होतात, खायलासुद्धा खूप कमाल लागतात. तुम्हाला जरा कुरकुरीतपणा हवा असेल तर यामध्ये थोडासा रवा घालायचा आणि पीठ थोडं पातळ करायचं. खूप जास्त पातळ नाही आहे, अगदी थोडं. मग तुमची ही धिरडी थोडी कुरकुरीत होतील. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.